जर मी तुम्हाला सांगितलं की एक संपूर्ण रेल्वे स्टेशन फक्त एका मुलीसाठी चालू ठेवलं गेलं होतं, तर तुमचा विश्वास बसणार नाही, पण हे अगदी खरंय. जपानमधलं Kyu-Shirataki नावाचं छोटंसं स्टेशन बऱ्याच वर्ष फक्त एका हायस्कूल मुलीच्या शिक्षणाकरता चालू ठेवलं गेलं. ही गोष्ट ऐकून जरा फिल्मी वाटते, पण ही खरी आहे. या गोष्टीची सुरुवात होते जपानमधल्या होक्काइडो प्रांतातून. एक लहानसं स्टेशन, बर्फाने झाकलेलं, कुठलाही गजबजाट नाही, पण रोज सकाळी एक ट्रेन थांबायची. का? कारण त्या स्टेशनवरून एक मुलगी शाळेला जायची. आणि गंमत म्हणजे त्या मुलीच्या पदवीपर्यंत संपूर्ण स्टेशन उघडं ठेवलं गेलं. आज आपण ऐकणार आहोत ही भन्नाट पण हृदयाला भिडणारी गोष्ट Kyu-Shirataki स्टेशनची. चला तर मग सुरू करूया हा प्रवास. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय Viral Charcha. होक्काइडो, जपानचा बर्फाच्छादित थंडगार प्रदेश. तिथे आहे Kyu-Shirataki station. 1947मध्ये ते सुरू झालं. एकच प्लॅटफॉर्म, एक छोटंसं वेटिंग रूम आणि स्टेशनवर कोणी कर्मचारीही नसायचे. म्हणजे एकदम शांत, एकाकी स्टेशन. वर्षानुवर्ष गावकरी, शेतकरी, काही लोक इथून प्रवास करायचे. पण जसजसं लोक गाव सोडून शहरात जाऊ लागले, तसतसं प्रवासी कमी होत गेले. शेवटी जपान रेल्वे कंपनीने ठरवलं हे स्टेशन बंद करायचं. पण त्या स्टेशनाशी एका मुलीचं भविष्य जोडलेलं होतं. तिचं नाव होतं काना हरडा. काना एक हायस्कूल स्टुडंट होती. दररोज सकाळी त्या स्टेशनवर उभी राहायची आणि एक ट्रेन तिला शाळेत पोहोचवायची. संध्याकाळी परत एक ट्रेन तिला घरी आणायची. बाकी दिवसभर या स्टेशनवर गाडी क्वचितच थांबायची. फक्त 4 ट्रेन होत्या, त्यात 2 अगदी तिच्या शाळेच्या टायमिंगला जुळवून होत्या. आता थोडा विचार करा, जर हे स्टेशन बंद झालं असतं तर कानाला पुढचं स्टेशन गाठण्यासाठी तब्बल 73 मिनिटं चालत जावं लागलं असतं, ते पण होक्काइडोच्या बर्फात, शून्याखालील तापमानात. किती अवघड झालं असतं ना. आणि म्हणून जरी प्रवासी खूप कमी होते तरीही जपान रेल्वेने हे स्टेशन बंद न करता तिला मदत केली. त्यानंतर 2016मध्ये ही गोष्ट जगभर गाजली. सोशल मीडियावर, न्यूजमध्ये सगळीकडे एकच चर्चा, एक ट्रेन फक्त एका मुलीसाठी चालते. लोकांना वाटलं, अरे बापरे, किती मोठा त्याग आहे. जपानचं कौतुक झालं, कारण त्यांनी नफा पाहिला नाही, तर एका विद्यार्थिनीचं शिक्षण महत्त्वाचं मानलं. पण खरी गोष्ट मात्र थोडी वेगळी होती. ट्रेन खरं तर फक्त कानासाठी चालवली जात नव्हती, इतर प्रवासीही कधीमधी त्यात चढायचे. फक्त इतकंच होतं की काना ही या स्टेशनची सर्वात नियमित प्रवासी होती. तरीही ही गोष्ट जगभर लोकांच्या मनाला भिडली, कारण यातून एक संदेश मिळाला, समाजात माणूस महत्त्वाचा, नुसते आकडे नाही. 2015मध्ये जपान रेल्वेनं जाहीर केलं की आता हे स्टेशन बंद होणार आणि मग ठरलं की कानाची शाळा संपेपर्यंत स्टेशन चालू राहील. 25 मार्च 2016 रोजी कानाने शेवटचं एकदा या स्टेशनवरून ट्रेन पकडली आणि गंमत बघा, तो दिवस होता तिच्या ग्रॅज्युएशन डेचा. का योगायोग, जणू स्टेशन आणि विद्यार्थिनी दोघंही एकत्र निरोप घेत होते. त्यानंतर सप्टेंबरमध्ये स्टेशन कायमचं बंद झालं आणि ऑक्टोबरमध्ये त्याचं बांधकामही पाडून टाकलं आणि तिथे काही उरलं नाही, फक्त आठवणी आणि छायाचित्र. पण या स्टेशनने दिलेला धडा मात्र कायमचा राहिला. रुरल जपानमध्ये जिथे गावं रिकामी होत आहेत, तिथे एक छोटंसं स्टेशन समाजाची जबाबदारी निभावत होतं. कानाला रोज शाळेत पोहोचवणं, तिचं शिक्षण सुरक्षित करणं हा विचार लोकांच्या मनाला भिडला. पण आपल्याकडे काय होतं? आपण विचार करतो, काय उपयोग आहे एका माणसासाठी एवढं करायचं? पण जपानने दाखवून दिलं, कधी कधी एका व्यक्तीकरिता केलेला त्याग संपूर्ण समाजाला प्रेरणा देतो. Kyu shirataki station आता अस्तित्वात नाही, पण त्याची कहाणी आजही जिवंत आहे. ते स्टेशन फक्त एक ठिकाण नव्हतं, ते होतं एका मुलीचं स्वप्न, तिचा संघर्ष, तिचं शिक्षण आणि समाजाची साथ. कधी कधी इतिहास मोठ्या युद्धांनी किंवा मोठ्या नेत्यांनी घडत नाही, तो घडतो अशा छोट्या छोट्या घटनांनी, जिथे एक स्टेशन एका मुलीला तिच्या आयुष्याकडे घेऊन जातं. तर ही होती क्यू शिराटाकी स्टेशनची गोष्ट. तुम्हाला काय वाटतं, जर आपल्याकडे असं काही घडलं असतं तर आपणही असं करायला तयार झालो असतो का? विचार करा आणि तुमचं मत कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन माहितीसाठी पाहत राहा viral charcha.
2 महिन्यानंतर सिंगापूर ब्रांचला प्रमोशन होतंय तुझं. काँग्रॅच्युलेशन्स! हं? काय गं, तुला आनंद नाही झाला?
मॅडम, तुम्हाला माहितीच आहे की मला PCODचा त्रास आहे. दिवसभर फटीग असतो, सारखा मूड स्विंग होतो. उगाच एवढी जबाबदारी कशाला घ्यायची?
अगं, एवढं सिरियस नाहीये ते. त्यावर सोपा उपाय आहे. Doctor Chate's homeopathy clinic. अगं, किती जणींनी तिथे उपचार घेतलेत. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी त्यांच्या शाखा आहेत.